मुंबईच्या मालवणी येथून ग्लोबल केअर फाउंडेशनच्या वतीने आज मालवणी गेट क्रमांक 1 फायर ब्रिगेडजवळ एक भव्य ड्रग्ज विरोधी आणि व्यसनमुक्ती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये आमदार अस्लम शेख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आमदार अस्लम शेख यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात युवकांना फक्त शिक्षण, खेळ आणि आरोग्याकडे लक्ष देण्याचे महत्त्व पटवून सांगितले. त्यांच्या या प्रेरणादायी शब्दांना उपस्थितांनी जोरदार टाळ्यांनी दाद दिली. मालवणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चिमाजी आढव यांच्या नेतृत्वाखालील पोलिसांच्या उल्लेखनीय कामगिरीचीही रॅलीत विशेष दखल घेण्यात आली. रॅलीतील सहभागींनी पोलिसांच्या या कामगिरीचं कौतुक केलं आणि अधिक चांगले कार्य करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं. रॅली दरम्यान मुलांनी आमदार शेख यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र येऊन व्यसनमुक्तीचा संदेश देणारे घोषवाक्य दिले आणि त्यांच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मालवणीच्या रस्त्यावर आज या उत्साही रॅलीने एक नवा आदर्श निर्माण केला आहे. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.